नमस्कार, Nathdeep's Kitchen आपले खूप खूप स्वागत. आज आपण gobi 65 ही रेसिपी बनवणार आहोत. हॉटेलमध्ये जेवायला गेल्यानंतर स्टार्टर म्हणून सर्वात जास्त याच डिशला पसंती दिली जाते. तसेच घरी सकाळचा नाश्ता असो किंवा चारच्या चहासोबत करायचा सायंकाळचा नाश्ता, त्यासोबत असंच चटपट खायला आवडतं. चला तर मग अधिक वेळ न घेता ह्या चटपट्या रेसिपीला सुरुवात करूया. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Nathdeep's Kitchenला सबस्क्राईब करा. इथे मी पाव किलो गोबी मीडियम साईजमध्ये कापून स्वच्छ धुवून घेतली आहे. ही गोबी आपण वाफळून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाण्याला चांगली उकळी फुटली आहे. त्यामध्ये अगदी चिमूटभर आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि या उकळीच्या पाण्यामध्ये लगेच आपण गोबी टाकूया. ही गोबी आपण आधीच स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता यावर झाकण ठेवून अगदी दोन मिनिट आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. खूप जास्त गोबी आपण शिजवणार नाही, फक्त चाळीस ते पन्नास टक्के आपल्याला गोबी शिजून घ्यायची आहे किंवा तुम्ही फक्त उकळीच्या पाण्यामध्ये टाकून गॅस बंद करूनही ठेवू शकता. दोन मिनिटं झाली आहे, झाकण काढून पाहूया. मी तुम्हाला चेक करून दाखवते. तुम्ही पाहू शकता इथे गोबी जास्त शिजली नाहीये, गोबी फक्त सॉफ्ट झाली. आपल्याला फक्त अशी गोबी सॉफ्ट करायची. गोबी आपण गाळणीच्या साहाय्याने पाण्यातून वेगळी केली आहे. गोबी दोन मिनिटं थंड होती तोपर्यंत आपण बॅटर बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे, अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. तुम्हाला वाटलंच तर यामध्ये दोन चमचे तुम्ही तांदळाचं पीठ पण ॲड करू शकता. इथे मी एक चमचा गरम मसाला टाकला आहे, एक चमचा जिरे पावडर, तसेच एक चमचा लाल मिर्च पावडर, चवीनुसार मीठ, एक चमचा आलं लसूण पेस्ट आणि अर्ध्या लिंबाचा रस टाकूया. तुम्ही इथे लिंबाच्या रसाऐवजी दोन तीन चमचे दही सुद्धा घालू शकता किंवा लिंबाचा रस आणि दही दोन्ही घातलं तरी चालेल. आता आपण थोडं थोडं करून पाणी टाकूया. पाणी एकदाच टाकायचं नाही, पाणी टाकून हे मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रणामध्ये गाठी राहता कामा नये, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बॅटर आपल्याला फारसं पातळ किंवा फारसं घट्ट करायचं नाही. जसं आपण भज्याचं बॅटर बनवतो त्याच टाईप आपल्याला हे बॅटर बनवायचं आहे. बॅटर बनवून तयार आहे. इथे ह्या बॅटरमध्ये मी थोडासा फूड कलर टाकला आहे. फूड कलर टाकणं ऑप्शनल आहे. यामध्ये आपण थंड झालेली गोबी टाकूया. बॅटरमध्ये गोबी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गोबीला छान असं बॅटर लागलं पाहिजे. आता आपण गोबी फ्राय करून घेऊया. गोबी फ्राय करण्यासाठी इथे मी आधीच कढईमध्ये तेल तापून घेतलं आहे. आधी मी एक तळण्याची रेसिपी घेतली होती, त्याच तेलामध्ये ही गोबी फ्राय करून घेत आहे. तेलामध्ये सोडताना ती भज्याच्या बॅटर सारखी एकदाच हातात घेऊन सोडायची नाही, तर एक एक करून गोबी तेलामध्ये सोडायची. तेल चांगलं कडकडीत गरम असावं. आपल्याला गोबी हाय फ्लेमवर फ्राय करायची आहे. गोबी आपल्याला तेलामध्ये मस्त छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. गोबी मस्त तळून झाली. आता आपण झाऱ्याच्या साहाय्याने ही काढून घेऊया. गोबीचा कलर मस्त दिसतोय, तसंच वासही छान येतोय. कुरकुरीत अशी आपण गोबी तळली आहे. राहिलेली गोबी पण अशाच प्रकारे आपण तळून घेऊया.
गोबी तळताना याचमध्ये आपण हिरव्या मिरच्या टाकूया. हिरव्या मिरच्या मी मध्यभागी काप मारून घेतलेल्या आहेत. यामध्ये मी कढीपत्त्याचे पानही टाकीत आहे. हिरव्या मिरच्या आणि कढीपत्त्याचे पानं गोबीसोबत आपण मस्त परतून घेऊया. हे पण व्यवस्थित तळून झाले. हे एका डिशमध्ये आपण काढून घेऊया. अशा प्रकारे आपली गोबी 65 ची रेसिपी तयार आहे. आहे ना एकदम मस्त कुरकुरीत आणि स्पायसी अशी रेसिपी. मला या रेसिपी संदर्भात काही महत्त्वाच्या टिप्स सांगत आहे. जर तुम्हाला जर तुम्हाला रेसिपी कुरकुरीत हवी असेल तर त्यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ ॲड करा. जर तुम्हाला लगेच ही सर्व करायला घ्यायची नसेल तर तुम्ही काय करू शकता, आधी शालो फ्राय करा आणि नंतर कडक तेलामध्ये डीप फ्राय करा. त्यामुळे ती आणखीन जास्त कुरकुरीत होईल आणि गरम गरम खाता येईल. तर अशा प्रकारे तुम्ही ही रेसिपी अगदी सहज सोप्या पद्धतीने नक्की करून पहा आणि रेसिपी आवडली तर कमेंट्स करून नक्की सांगा. नाथदीप किचनवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर मिळेल. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.